छोट्या पडद्यावरची लोकप्रिय अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमुळे निर्मिती म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आली. गेल्या वर्षी 13 मार्चपासून अक्षरा अधिपतीच्या अनोख्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली आणि अल्पावधीतच प्रेक्षकांनी या मालिकेला भरभरून प्रतिसाद दिला. आता लवकरच या मालिकेला एक वर्ष पूर्ण होणार आहे. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेची निर्मिती शर्मिष्ठा राऊत आणि तिचा पती तेजस देसाई यांनी केली आहे. त्यांच्या मालिकेला यंदाच्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यात देखील भरभरून यश मिळालं. त्यामुळे आता अभिनेत्रीची निर्मिती संस्था एक पाऊल पुढे टाकत प्रेक्षकांसाठी आणखी एक मालिका प्रदर्शित करणार आहे. अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत व तेजस देसाई यांची निर्मिती असलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच झी मराठीवर येणार असून या मालिकेतून हिंदी कलाविश्वात नावाजलेला अभिनेता राकेश बापट छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. या मालिकेत तो अभिराम जहागीरदार ही भूमिका साकारणार असल्याचं नव्या प्रमोमधून समोर आलं आहे. आमची दुसरी मालिका निर्मिती म्हणून घेऊन येतोय तुमच्या भेटीला नवरी मिळे हिटलरला झी मराठीवर. आमच्या पहिल्या मालिकेला तुला शिकवीन चांगलाच धडा ला भरभरून पसंती तुम्ही देताय, तसंच रसिक मायबाप तुमचा आशीर्वाद या मालिकेवर पण राहू दे, अशी पोस्ट शेअर करत शर्मिष्ठाने ही आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिली आहे. दरम्यान कविता मेंढेकर, अभिजित खांडेकर, सुकन्या मोने, जान्हवी किल्लेकर, प्रतीक्षा लोणकर या मराठी कलाकारांनी अभिनेत्रीवर शुभेच्छाचा वर्षाव केला आहे.